असोसिएशन ऑफ जीत कुनेडो मार्शल आर्ट्स स्पोर्ट्स सोलापूर संचलित शाखा माशालनगर कराटे क्लासचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला माशाळीनगर कराटे क्लासचा चौथा वर्धापन दिन सोहळा मंगळवारी चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माशाळीनगर कराटे क्लास इथं सा साजरा करण्यात आला या प्रसंगी राज्य क्रीडा मार्गदर्शक गणेश पवार माजी तालुका क्रीडाधिकारी सत्यन जाधव उद्योगपती यशवंत इंगळे सोलापूर महापालिका माजी क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप मास्टर युवराज गायकवाड वसुंधरा कला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मारुती घटेवाड प्राध्यापक डॉक्टर धनंजय मोगले प्राध्यापक बापू राऊत राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शनचे शिवशंकर पाटणकर टेक्निकल डायरेक्टर किशोर चंदन भास्कर देडे सम्राट गायकवाड गायकवाड नागेश कांबळे संदीप आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी सोलापूर जिल्हा क्रीडा आदर्श विद्यार्थी दोन हजार चोवीस कुमारी शर्वरी विकास गुरव वैष्णवी चंद्रकांत चव्हाण यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं तसंच जीत कुनेडो मार्शल आर्ट चे या वर्षी झालेल्या जिल्हास्तरीय राज्यस्तरीय स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं यावेळी तथा माशाळीनगर अभिजित गायकवाड सुनील बरगोदिया नीलकंठ स्वामी लेडीज कोच सत्यभामा गायकवाड वैभवी दळवी शिशुपाल चंदनशिवे विश्वजित गायकवाड पालक विद्यार्थी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या आरोग्यासाठी आपण सक्षम बनाव इतरांना सक्षम बनाव रडत बसण्यापेक्षा लढत बस बसवण्यासाठी आपल्याला कराटे दो मार्शल आर्ट अशा अनेक क्रीडा आयुष्यामध्ये महत्त्वाचे ठरतात मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही मला, मला जर वार बोलायचं म्हटलं तर किती मी बोलू शकतो परंतु तुमची जी सीमा आहे त्या सीमेचा मी अंत पाहणार नाही तुम्ही आयुष्यात खूप मोठं व्हावं कराटेच्या या, या... या... माध्यमातून जितू नेदरच्या माध्यमातून अशा अनेक संस्था आणि त्यातली एक महत्त्वाची संस्था ही जी महाराष्ट्र असोसिएशनची आहे ती गौरवानं त्यांचा ध्वज जो आहे तो एवढेस्ट एवढ्या उंचीवर जावा एवढीच मी अपेक्षा करतो विशिष्ट पाचवीच्या

आहे त्या परिस्थितीमध्ये लढाऊ त्या ठिकाणी वृत्ती आपल्यामध्ये घेणं गरजेचं आहे होणारे आणि मैदानावरती नित्य नियमाने सातत्याने तुमच्या त्या निवडलेल्या खेळावरती जर श्रद्धेने जर तुम्ही त्या ठिकाणी चिंट दिलं जर त्या ठिकाणी प्रयत्न केलात